Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात पंचायत समिती कार्यालय नाशिक येथे विद्रोही महासंघाच्या वतीने अध्यक्ष बाळासाहेब बर्डे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर निफाड येथील गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये घरकुल मंजुरी तसेच अतिक्रमित जागांची ग्रामपंचायत दप्तरी नोंद करून उतारे देण्यात यावे या प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहे. यासोबतच तालुक्यातील एकशे तीस ग्रामपंचायतींच्या ग्रामसेवक व सरपंचांना संबंधित आदेश देण्यात यावे अशी ठाम मागणी विद्रोही महासंघाच्या वतीने करण्यात आली. या आंदोलन व निवेदनाप्रसंगी बहुसंख्य आदिवासी बांधवांची लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली. या दरम्यान निवेदन स्वीकारताना ऑनलाईन माध्यमातून अधिकाऱ्यांनी नागरिकांशी थेट चर्चा केली, तर आंदोलनकर्त्या नागरिकांनीही आपल्या समस्या व भूमिका अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. नागरिकांच्या मागण्या लवकरात लवकर मार्गी लावाव्यात अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी आरिफ अन्सारी, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.